मी रेश्मा परितेकर मुसळे. आपली महाराष्ट्राची लावणी मी आजपर्यंत लहानपणापासून 1992पासून सणसवाडीच्या कला केंद्रामध्ये करत आले. माझ्या 25 लोकांचा संगीत बारीचा ग्रुप आहे आणि आज पण मी ह्या घडीला पण मी पारंपरिक लावणीच 5 ते 7 किलो घुंगरू बांधून ढोलकीचा तालावरती ढोलकी तबला यांच्या माध्यमातून लोककलेच्या वाद्यावरतीच मी माझी लावणी सादर करते. आणि काही नाटकं केली मी पारंपरिक वाद्यावरतीच लावणी, बुल्ल्या बंगाला, बाई कलंदर, गाव बिलिंदर असे काही नाटकं मी दादा पासलकर किंवा मधु कांबीकरांचा लावणीचा प्रयोग होता सखी माझी लावणी, ह्याच्या माध्यमातून मी शिकले, खूप शिकले. म्हणजे मी लहानपणापासून त्यांच्याकडेच होते शिकायला. मधु कांबीकर, यमुनाबाई बाईकर, सत्यभामाबाई पंढरपूरकर यांच्याकडून मी लावणीचे धडे घेतले. पण अशा प्रकारची लावणी मला कुठंच शिकायला मिळाली नाही किंवा बघायला मिळाली नाही. आज जे लावणीचं वेगळं प्रकारचं प्रदर्शन चाललं आहे, अंगविक्षेपणा करणे किंवा चाळे करणे तसले काय म्हणजे विचित्र प्रकारे जो मी जे लावणीचं विचित्र दर्शन घडवता ते महाराष्ट्राची लावणी नाही आहे. लावणी म्हणजे अंग झाकून पूर्ण तुमची नखंसुद्धा दिसत नाही. आमचे व्हिडिओ बघा, आमचे यूट्यूब चॅनल बघा रेश्मा परितेकर नावाचं, किंवा यमुनाबाईंच्या लावण्या आहेत माझ्या चॅनलला, किंवा सत्यभामाबाईंच्या लावण्या आहेत, किंवा मधु कांबीकरच्या जुन्या जेवढ्या लावण्या आहेत माझ्याकडे सगळ्या लावण्या आहेत. त्या लावण्यांचा मी अभ्यास आजपर्यंत करत आले. पुणे विद्यापीठात मी PhD करते लावणीच्या विषयावर, कारण मला वाटलं की आपल्याकडं काहीतरी कमी आहे, लोक आपल्याकडं काय हीनतेने बघितलं झालं किंवा आपण आपल्याकडं काय कमी आहे, म्हणून मी पुणे विद्यापीठात वाङ्मयीन सामाजिक सांस्कृतिक पद्धतीने लावणीचा अभ्यास करते आहे. मी PhD चालू आहे माझी, तिसरं वर्ष आहे माझं. किंवा पुणे विद्यापीठात, मुंबई विद्यापीठात पण गेली काही वर्ष मी लावणी शिकवते मुलींना, पण अशा पद्धतीची लावणी नाही आहे. तुम्ही प्रेक्षकांनी पण त्याला विरोध केला पाहिजे की ह्याच्या चुकीच्या पद्धतीने लावणीचं प्रदर्शन, लावणीला बदनाम केलं जातं आहे, तर तुम्ही त्या पद्धतीची लावणी बघू नका.
आता जे प्रकरण झालं पूजा गायकवाड कला केंद्रात काय वाटतं?
हां, हो मलाच लाज वाटते की आपण कलाकार आहेत. खरं सांगते, त्या ह्याच्यामुळं आम्ही सगळ्या नृत्यांगना बदनाम झालो. तिने ज्या पद्धतीने वागली, काय तिच्या मागं पार्श्वभूमी असेल असं काही नाही, पण आजपर्यंतच्या काळामध्ये कोल्हाटी समाजाच्या, कळवाती समाजाचा, डोंबारी समाजाच्या ज्या नृत्यांगना घरंदाज नृत्यांगना होत्या त्यांनी आजपर्यंत कुणाला बदनाम केलं नाही, कुणाला त्यांच्या जीवावर उठल्या नाही किंवा त्यांच्या घरापर्यंत कधी गेले नाही, त्यांचं कधी आयुष्य उद्ध्वस्त आजपर्यंत केलेलं दिसत नाही. आमचा संसार उद्ध्वस्त झाला तरी चालेल, पण आम्ही कुणाच्या घरापर्यंत जात नाही किंवा कुणाला बदनाम करत नाही किंवा एका एका व्यक्तीसमोर सोबत आम्ही 25 वर्ष संसार केलेला आहे, पण कधी त्याच्या नावाची वाच्यता केली नाही आम्ही आजपर्यंत. ठोस निर्णय घेत नाही किंवा ठोस पावलं उचलत नाही तोपर्यंत आम्ही हा संघर्ष करत राहणार. आजचा पहिली आमची, ह्याच्या आधी आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, आम्ही इथपर्यंत आलो नाही, पण आम्हाला पण बोलायची इच्छा झाली की आपल्याला सुद्धा आपण गप्प बसून ऐकत राहिलो तर समाज असंच आमच्यावर बदनामी करत, आमच्यावर असंच अन्याय करत. आज म्हणलं त्यांना म्हणलं आपण बोललं पाहिजे, उत्तर दिलं पाहिजे. आपण गप्प बसलो तर आपण गुन्हेगार ठरू. जेव्हा आपण सहन करत असतो ना तेव्हा आपण पण गुन्हेगार असतो आणि आपण पण विरोध करायला शिकलं पाहिजे. म्हणून आम्ही आज पहिली आमची पत्रकार परिषद आहे की आपली आम्ही पहिल्यांदा इथपर्यंत आलो आणि बोलता झालो. आज इथून पुढं आम्ही बोलत राहू. समाजाचे जे लोकांनी आमच्यावर अन्याय केला ना, जे आमची बदनामी करेल ना, त्यांच्या विरोध आम्ही करत राहणार. आणि आज जर निर्णय झाला नाही तर आम्ही पेटी तबला घेऊन मंत्रालयाच्या समोर आम्ही बसणार आहे.